राम राम मंडळी, Priti's world eighty five या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर कसे आहेत मंडळी, मजेत ना? सो मी आहे तुमची होस्ट प्रीती. तर आता आपण आलो आहोत भुलेश्वर आणि काळबादेवीचे पूर्ण ठिकाणं फिरून झाल्यानंतर आपण आलो आहोत ह्या मरीन लाईन स्टेशनवर असलेल्या मरीन ड्राईव्ह ह्या ब्रि बीचवर. तर ह्याला क्वीन नेकलेससुद्धा म्हटलं जातं. पावसाळ्यामध्ये जास्त करून इथे येण्यासाठी बंदीच असते, कारण की हा समुद्र खूप खवळलेला असतो आणि खूप लाटा कधी कधी समुद्राच्या अगदी रस्त्यावर सुद्धा आलेल्या असतात. त्याच्यामुळे ज्या वेळेला पाऊस जास्त असतो त्यावेळेला इथे खूप हाय टाईड एरिया असतो, जास्त करून यायला भेटत नाही. पण तरी पण पावसाळ्यात तुम्हाला हा नजारा दाखवायचा होता म्हणून मी या ठिकाणी आली होती. तर मरीन ड्राईव्ह स्टेशनवरून अगदी समोरच हा अगदी मरीन ड्राईव्हचा पूर्ण हा बघा हा एरिया आहे. खूप सुंदर असा एरिया आहे आणि या दगडांमुळे ना जास्त करून हा समुद्र पाणी जे आहे समुद्राचं ते बाहेर येत नाही. पण कधी कधी हाय टाईड असला तर पूर्ण रस्त्यावर पण पाणी असतं. तर हा समुद्र आहे आणि हा समुद्रावरचा पूर्ण असा नजारा आहे. पावसाळा नसेल तर या ठिकाणी खूप अशी गर्दी असते आणि संध्याकाळच्या टायमात तर तुम्ही बघाल तर खूप छान अशा लाईटिंग असते, त्यामुळे हा पूर्ण रोड खूप सुंदर दिसतो. तर मंडळी, तुम्ही माझा जो भुलेश्वर काळबादेवीचा जो व्हिडिओ आहे तुम्ही जास्तीत जास्त एन्जॉय केला असेल असं मी समजते. आणि त्याचबरोबर तुम्हाला माहिती दिली नाही त्याबद्दल खरंच क्षमस्व. पण तरी पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जितकी माहिती देता आली आहे ना तितकी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रत्येकी देवींची माहिती दिलेली आहे. कारण की मला आधी वाटलं होतं हा व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे मी त्याचे पार्ट बनवले नाही, तर मी तो पार्ट न बनवता तो एकच व्हिडिओ बनवणार होती. पण एका व्हिडिओमध्ये सगळी माहिती देता आली नसती, त्यामुळे ह्याचे पार्ट बनवण्यात आलेले आहे. I hope तुम्हाला माहिती पूर्णपणे भेटली असेल असं मी समजते. ज्यांना जर माहीत नसेल तर जो व्हिडिओ असतो त्याच्या खाली आहे ना डिस्क्रिप्शन बॉक्स असतो, त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रत्येक ठिकाणाची माहिती आणि तिथे कसं जायचं ह्याची सुद्धा माहिती मी देऊन ठेवलेली आहे. तर आहे मंडळी, तर तुम्ही व्हिडिओ एन्जॉय केलेलाच असेल. तर आता पुढे मी भिवंडीला वगैरे पण जाणार आहे, पण त्याच्या आधी मी मंगळागौरीचे खूप सारे व्हिडिओ आहेत ते मी टाकणार आहेत. तर यंग स्टार ट्रस्टचे अध्यक्ष माननीय श्री हितेंद्र ठाकूर म्हणजे आम्हा सर्वांचे लाडके अप्पा यांच्या सौजन्याने इथे दरवर्षी भव्य दिव्य अशी महाराष्ट्रातील सर्वात मोठी अशी मंगळागौर इथे सादरीकरण होत असतं आणि खूप बाकीच्या शहरातून लोक इथे म्हणजे ज्या बायका आहेत त्या येत असतात इथे आणि आपलं सादरीकरण करत असतात. म्हणजे घाटकोपर म्हणा, पनवेल म्हणा, दादर असं म्हणजे लांबून सुद्धा खूप बायका येत असतात इथे सादरीकरणासाठी. पण काय काय बायकांना हौस असते घ्यायची की भाग घ्यायची हौस असते की मंगळागौर सादरीकरण करायचं आहे, कुठे करायचं आहे, कधी करायचं आहे, ह्याचं कोणालाच काही म्हणजे माहिती नसते की कसं आपण सादरीकरण करावं, किती बायका हव्या असाव्यात. तर ह्याच्यासाठी थोडी आयडिया यावी ह्याच्यासाठी मी मंगळागौर जी सादरीकरण करतात इथे त्याचे व्हिडिओ शूट करून मी ते आपल्या चॅनलवर अपलोड करत असते. तर आता मी पुढचे जे व्हिडिओ येणार आहेत थोडेफार ते पूर्ण मंगळागौर जे सादरीकरण आहे त्यांचे व्हिडिओ आहेत. त्याच्यानंतर मी जाणार आहे परत भिवंडीला, तर तिथलेसुद्धा व्हिडिओ असणार आहेत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.